कोल्हापुरातील प्रसिद्ध मूर्तिकार माजगावकर म्हणून जे काही मूर्तिकार आहेत, आता आपण त्यांच्या कार्यशाळेकडे चाललो आहे. दगडूशेठ स्पेशालिस्ट आणि मोठा पाटील म्हणून गणपती असतोय, ते स्पेशालिस्ट मूर्तिकार आहेत. आता आपण त्या त्यांच्या कार्यशाळेमध्ये जाऊन भेट देऊया. आता आपण प्रसिद्ध मूर्तिकार माजगावकर म्हणजे त्रिमूर्ती आर्ट्स ह्या कार्यशाळेपाशी आहे आणि तीन मजले असे हे कार्यशाळा आहे. आत गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. दगडूशेठ मूर्ती वरती आहेत काय? तर नमस्कार, माझे नाव प्रथमेश सावंत. माझ्या P S Vlogs या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे, ज्यामध्ये तुम्हाला आपल्या कोल्हापुरातील बापट कॅम्प परिसरामध्ये असणाऱ्या गणेश मूर्ती तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तुम्ही आता माझ्या मागे बघू शकताय, खूपच सुंदर अशा गणेश मूर्ती आहेत. आणि आता आपण आलो आहे सध्या कोल्हापुरातील बापट कॅम्प परिसरामध्ये असणाऱ्या माजगावकर यांच्या मूर्ती कार्यशाळेत. आणि तुम्ही आता मूर्त्या बघू शकताय, खूपच सुंदर अशा मूर्त्या केलेल्या आहेत. त्या काकांची आपण मुलाखत देखील घेऊया. काका, कधीपासून करताय मूर्त्या या?
जानेवारी महिन्यात.
जानेवारी महिन्या महिन्यापासून साधारण मूर्ती करायला सुरुवात होते. आणि म्हणजे कि किती वर्षापासून ह्या मूर्त्या तुम्ही आता म्हणजे आतापर्यंत करताय?
चाळीस वर्ष झाली.
चाळीस वर्ष झालेले आहे. आणि तुमचा म्हणजे पिढ्यानपिढ्या चालत आलेला हा मूर्तीचा हे आहे व्यवसाय.
मी चाळीस वर्ष झाली आता.
हां हां. मूर्ती म्हणजे पोटल्या रूपातील मूर्ती नाही, पाटील.
हम्म, पाटील.
आकर्षक असे मूर्तीला डोळे तसेच कलर काम असेल, एकदम नाजूक असं काम या मूर्तीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि हे सर्व काय पाहण्यासाठी तुम्हाला माजगावकर मूर्तिकार यांच्याकडे आपल्याला ह्या मूर्ती पाहायला मिळतील. मूर्तीचं जे काय कलर काम आहे ते सुंदर अशा प्रकारे करण्यात आलेलं आहे. सुरेश माजगावकर हे मूर्तिकार आहेत. गेली कित्येक वर्ष ह्या व्यवसायामध्ये असल्यामुळे त्यांना खूप वर्षाचा मूर्ती करण्याचा अनुभव आहे.
आणि तुम्हाला अशा प्रकारच्या मूर्ती जर का पाहिजे असतील तर त्यांच्याकडे तुम्ही, त्यांचा नंबर मी स्क्रीनवर खाली देतो, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकताय. दगडूशेठ प्रकारच्या देखील मूर्त्या त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. कोल्हापुरातील बऱ्याच ठिकाणी यांच्या गणेश मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात. दगडूशेठ देखील मूर्त्या खूपच सुंदर अशा प्रकारच्या मूर्त्या आपल्याला पाहायला मिळतात यांच्याकडे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा.